नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टी न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी येत आहे पारेगाव येथून. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील एक विचित्र प्रकार समोर आला आहे. शेतकऱ्याच्या शेतात अचानक अवकाशातून एक विचित्र वस्तू पडल्यामुळे परिसरात एकच गोंधळ निर्माण झाला. त्यामुळे परिसरातील ग्रामस्थांमध्ये घबराट निर्माण झाली असून तुळशीराम पाटे या शेतकऱ्याच्या शेतात पडलेले हे यंत्र हवामान मापक विभागाने विभागाचे असल्याचे संबंधित विभागीय प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यावेळी शेतकऱ्यांना माहिती दिली. सदर यंत्र हे त्यांनी ताब्यात घेतले असून काही महिन्यापूर्वी तालुक्यातील अंदरसूल शिवारात एक शेतकऱ्याच्या शेतात असेच यंत्र पडले होते. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
नमस्कार, माझं नाव प्रणव पाटे. मी सकाळी शेतात पाणी भरायला, कांद्याला पाणी भरायला चाललो होतो, तर मी स्प्रिंकलर घेऊन येत होतो, तर तेव्हा मला ही वस्तू आढळून आली. तर तसंच मी त्याच्यामध्ये बघितलं थोडंसं जवळून, तर याच्यामध्ये लाल लाईट ला चालू बंद होत होता. तर मग मी तसंच प्रांत साहेबांना ते कळवलेलं आहे आणि आता अधिकारी येऊन ते बघताय काय काय आहे ते.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.